खुद कृषी मंत्रीच शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याशी करतो शेतकऱ्याचा अवमान करणारा माणूस या राज्याच्या कुठल्याही पदावर राहता कामाने या राज्याच्या कुठल्याही पदावर राहता कामाने खुद कृषी मंत्रीच शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याशी करतोय ओसाळगावची पाटील की कृषी खातं मंत्री खातं मिळालं काय ओसाळगावची पाटील की मिळाली आहे ना म्हणजे किती तुच्छतेन त्या खात्याकडे हे मंत्री बघतात हे सरकार बघत हे या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसून आलेलं आहे त्यांची भावना शेतकऱ्याप्रती किती घृण्याची आहे घृणास्पद आहे लज्जा आहे अशा प्रकारचं वक्तव्य ज्यावेळेस राज्याच्या कृषी मंत्र्याकडून येत त्यावेळेस या बळीराजांनी या संदर्भात काय विचार करावा ज्या वेळेस आम्ही कर्जमाफी करतो त्यावेळेस ते म्हणतात अरे कर्ज माफी दिल्यानंतर काय करताय साखर पुढे करता विवाह करता निव्वळ फिरता कर्ज माफी दिल्यावर ते साखर पुढे करतात लग्न लावतात निव्वळ फिरतात तो घाम गाडतो कष्ट उपसतो म्हणून तुम्ही खाता हे विसरतात आणि अशा प्रकारे त्यांना हिनवलं जात अध्यक्ष महोदय तो बळीराजा पांडुरंगाच्या रूपाने तिथे पंढरी तुम्हाला कुणाला आशीर्वाद देईल तो मिळेल तो ठरेल पण किमान तो ईश्वर कुणाला देतोय पण अध्यक्ष महोदय किमान एवढी तरी या संदर्भात बोलताना भान आणि यांची बुद्धी शुद्ध असावी असा हे तरी कळत नाही हे पाहत असताना एका ठिकाणी सिन्नर तालुक्यामध्ये याच मंत्री मोदयांनी ज्यावेळेस तिकडे शेतकऱ्यांच्या पंचनाम्याचा प्रश्न आला मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस आला पाऊस आला शेती नुकसान झाली हे महोदय सर्व गाव वाहून गेल्यावर गेले, गेले। आणि तिथे जाऊन म्हणतात आम्ही काय ढेकळाचा पंचनामा करायचा तुम्हाला ही काय सद्बुद्धी नव्हती ज्या वेळेस एवढं मोठं संकट आलं कानाचं पिकाचं नुकसान झालं द्राक्षाच्या पिकाचं नुकसान झालं केळीच्या पिकाचं नुकसान झालं त्यावेळेस जा हे तिथे जाऊन त्वरित पाहायला नको पंचनामे करायला नको पण हे गेले कधी सर्व गेल्यानंतर पंधरा वीस दिवसांनी जाऊन म्हणतात आता मी येऊन ढेकळाचा पंचनामा करू का ही किती यांच्या संदर्भात कुठले शब्द वापरावेत अध्यक्ष महोदय म्हणून खरं म्हणजे लाज वाटते आम्हाला सांगताना की शेतकऱ्यांच्या संदर्भात जे काय आता महोदय बोललेत की ते या संदर्भात तुमच्याच अमरावतीमध्ये येऊन हेच मंत्री महोदय त्यांना भिकारी म्हणून आले काय बोलावं तिथे तुम्ही आहात म्हणजे इतक्या असंवेदनशील कसा मंत्री असू शकतो आणि त्याला काढून टाकत नाही शेतकऱ्याचा अवमान करणारा माणूस या राज्याच्या कुठल्याही पदावर राहता नये